नमस्कार. सोयाबीनच्या हमीभावाबाबत केंद्र सरकारची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज. केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये नव्वद दिवसासाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसापासून या संदर्भात मागणी केली होती. आता त्यांच्या मागणीला यश आले आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने धनंजय मुंडे यांच्या मागणीनुसार समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन, उडीद ही दोन पिके नव्वद दिवसासाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळीत आले होते, तेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती. तसेच केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे आभार व्यक्त केले आहे.